हॅलो, नमस्कार, कसे आहात? स्वागत आहे आपलं नवीन मराठी ब्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज माझी सकाळची कामं सगळी आवरून झालेली आहेत. सकाळीच सगळ्यांचा स्वयंपाक वगैरे बनवून घेतलेला आहे आणि स्वयंपाक झाल्यावर मी किचन पण छान असं क्लीन करून घेतलेलं आहे. दुपारचं सगळं काम आवरून झालेलं आहे माझं. मुलं पण झोपलेले आहेत. दोघांना पण झोळीतच झोका बांधून देते मी. छान असं कूलर लावून दिलेलं आहे. पावसाचे दिवस चालू आहे पण इकडे खूप गरमी होती. दोघं पण छान असे झोपलेले आहेत. मुलं झोपलेली आहेत तोपर्यंत इथे मी संध्याकाळच्या भाजीची तयारी करणार आहे. इथे मी कारल्याची भाजी बनवणार आहे. चला तर मग भाजी बनवून घेऊया.
मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये दोन ग्लास पाणी टाकून गरम करून घेऊया. पाणी गरम होते तोपर्यंत आपण कारले कट करून घेऊया.
इथे मी एके कारल्याचे तीन तुकडे कट करून घेतलेले आहेत.
कारल्याच्या बिया काढून घेऊया.
कारल्याच्या फोडीमधल्या अशा सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहेत. बी काढल्यामुळे भाजीला कडवटपणा येत नाही आणि भाजी चवीला खूप छान अशी लागते आणि भाजी खाताना कसलीही कडू लागत नाही. अशा सगळ्या कारल्याच्या बिया काढून घेऊया.
बघू शकता छान अशी पाण्याला उकळी आलेली आहे. पाणी गरम झाले. अर्धा चमचा आपण हळद टाकून घेऊया पाण्यामध्ये आणि अर्धा चमचा एक चमचा मीठ टाकून हे कारले पाण्यामध्ये टाकून पाच मिनिटं हे छान असे उकळून घेऊया.
कढईवरती झाकण ठेवून पाच मिनिटं कारले छान असे उकडून घेऊया.
कारले असे उकडून घेतल्यामुळे कारल्यातला जो कडवटपणा आहे तो कमी होतो आणि भाजी खाताना कसलीच कडू लागत नाही. असे पाच मिनटं गॅसवर कारले छान असे उकडून घ्यायचे आहेत. कारल्याच्या भाजीसाठी मसाला तयार करण्यासाठी इथे दोन टमॅटो घेतलेले आहेत, एक मोठा कांदा घेतलेला आहे, एक लसणाची कुडी घेतलेली आहे आणि थोडं सुकं खोबरं घेतलेले आहे, दोन तुकडे अद्रक अद्रक घेतलेली आहे. हे आपण मसाला तयार करून घेऊया. आणि काय पावडर मसाले घेतलेले आहेत. कारले उकडेपर्यंत आपण टमॅटो कट करून घेऊया. छान असे बारीक कट करून घ्यायचे आहेत टमॅटो.
इथे मी कांदा आणि टमॅटो छान असं बारीक कट करून घेतलेला आहे. खोबऱ्याचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, छान असं खोबरं, लसूण आणि आलं मिक्सरमध्ये छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे मी भाजीसाठी लागणारा छान असा मसाला करून घेतलेला आहे.
इकडे बघू शकता आपण पाच मिनटं कारले उकडून घ्यायला ठेवले होते. कारले उकडून झाले असतील, बघू शकता छान असे कारले उकडलेले आहेत. असे कारले उकडून घेतल्यामुळे कारल्यातला कडूपणा सगळा निघून जातो आणि भाजी खाताना कारल्याची कसलीच कडू लागत नाही. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की घरी ट्राय करून बघा. जे कारल्याची भाजी खात नाहीत ते पण आवडीनं कारल्याची भाजी खातील अशा प्रकारे केलेली कारल्याची भाजी.
एक चमचा तेल गरम करून मी इथे कांदा आणि टमॅटो छान असं परतवून घेते. बघू शकता कांद्याला छान असा हलका गुलाबी रंग आलेला आहे. याच्यामध्ये आपण टमॅटोही परतून घेऊया कांद्यासोबत. बघू शकता कांदा आणि टमॅटो खूप छान असं भाजलं गेलेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण याच कढईमध्ये अर्धा चमचा तेल टाकून कारले छान असे परतवून घेऊया. बघू शकता छान असे कारले परतवून झालेले आहे. ते पण आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. भाजीसाठी आपण दोन चमचे तेल गरम करून घेऊया.
बघू शकता तेल छान असं गरम झालेलं आहे. इथे मी अर्धा चमचा जिरं टाकून घेत आहे. बघू शकता जिरे छान असे तडतडलेले आहेत. इथे आपण तयार करून घेतलेला मसाला खोबरं, लसूण आणि अद्रक ह्याच्यामध्ये तेलामध्ये घालून घ्यायचा आहे. मसाला छान असा परतवून घ्यायचा आहे. मसाला छान असा परतवून घ्यायचा आहे. बघू शकता छान खोबरं भाजलं गेलेलं आहे. इथे मी काही पावडर मसाले घेतलेले आहेत. हा कांदा लसूण मसाला आहे, हे धना पावडर आहे, हा गरम मसाला आहे आणि हा घरचा बनवलेला मसाला आहे, घरी बनवलेला मसाला आहे. खोबरं छान भाजलेलं आहे. हे सगळे मसाले याच्यामध्ये टाकून घेऊया आणि मसाले छान असे भाजून घेऊया. मसाले भाजण्यासाठी इथे मी थोडंसं पाणी वापरत आहे. खूप जास्त असं कोरडं झाल्यासारखं झालेलं आहे म्हणून मसाले छान असे भाजून घ्यायचे आहेत. मसाल्यांना छान असं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे बघा मसाल्यांना. छान असे भाजले गेलेले आहेत. इथे कांदा आणि टोमॅटो भाजून घेतलेला आहे, याच्यामध्ये टाकून घेऊया. छान असं मिक्स करून याला एक दोन मिनटं छान असं परतवून घेऊया. इथे बघू शकता मसाल्याने छान तेल सोडलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण कारले टाकून घेऊया.
कारले छान असे मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया.
बघू शकता कारले छान असे मसाल्यामध्ये परतून झालेले आहेत. इथे मी अर्धा ग्लास पाणी घालून घेत आहे.
भाजी छान अशी मिक्स करून घेऊया. भाजीसाठी एक चमचा मीठ टाकून घेऊया. भाजीमध्ये मीठ टाकलेलं आहे. भाजी छान अशी मीठ मिक्स करून घेऊया आणि पाच मिनटं झाकून ठेवून कारलेमध्ये मसाले छान असे मिक्स होईपर्यंत शिजवून घेऊया.
मिनटं झालेले आहेत.
बघू शकता मसाला कारल्याची भाजी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने केलेली कारल्याची भाजी कसलीही कडू लागत नाही, चवीला खूप छान अशी लागते. भाजी एका प्लेटमध्ये इथे मी सर्व करून घेते. बघू शकता भाजी खूप छान अशी झालेली आहे, ग्रेव्ही टाईप झालेली आहे. चवीला खूप एकदम उत्तम लागते आणि कसलीही कडू लागत नाही. ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. आता माझी सगळी कामं आवरून झालेली होती, भाजी पण बनवून झालेली होती आणि इकडे आरव उठलेला होता.
आरव,
बघू शकता इथे त्याला वाकऱ्यामध्ये उठल्यानंतर खेळायला खूप आवडतं. इथे मी त्याला वाकऱ्यामध्ये टाकलेलं आहे आणि खूप छान असा तो खेळत आहे.
आरवला वाकेऱ्यामध्ये खूप छान असं खेळायला आवडतं. आरव, आरव कुठे गेला आरव? आरव.
तुम्हाला असेच माझे डेली ब्लॉग आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हे माझे नवीन यूट्यूब चॅनल आहे, तरी प्लीज सपोर्ट करा.
हाय फ्रेंड, हा ब्लॉग मी इथे स्टॉप करत आहे आणि असेच नवनवीन तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि उद्या भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.